पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी, पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी, देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. एकोणीसशे एकसष्ट साली प्रपंच नावाचा एक मराठी सिनेमा आला होता. त्यातलं गदिमांनी लिहिलेलं हे गीत बाबूजींनी म्हणजे सुधीर फडकेंनी संगीतबद्ध करून अतिशय आर्त स्वरामध्ये म्हणलेलं आहे. देवाची आळवणी आहे याच्यामध्ये आणि तो भक्त अतिशय माफक अपेक्षा व्यक्त करतोय. या गीताचं विडंबन माझ्या बाबांनी केलेलं आहे. मी मूळ गीत सादर करेन आणि बाबा विडंबन गीत सादर करतील. पोटापुरता पसा पाहिजे नको पिकाया पोळी, देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
पोत्या इतका खिसा पाहिजे, पोत्या इतका खिसा पाहिजे, हवी दुपदरी झोळी. देणाऱ्यांना रोग हजारो, इवली माझी गोळी. देणाऱ्यांना रोग हजारो, इवली माझी गोळी.
हवाच तितुका पाडी पाऊस देवा वेळोवेळी, हवाच तितुका पाडी पाऊस देवा वेळोवेळी, चोची पुरता देवो दाणा माय माऊली काळी. एक वितीच्या भुकेस पुरते तळहाताची थाळी, एक वितीच्या भुकेस पुरते तळहाताची थाळी, देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
हवाच इतकी पाडी रोगट देवा वेळोवेळी. हवाच इतकी पाडी रोगट देवा वेळोवेळी. लोकांवर जाण्याची येवो डॉक्टराकडे पाळी. लोकांवर जाण्याची येवो डॉक्टराकडे पाळी. टाकीन बँकेमध्ये रोज मी मग नोटांची मोडी. टाकीन बँकेमध्ये रोज मी मग नोटांची मोडी. देणाऱ्यांना रोग हजारो, इवली माझी गोळी, इवली माझी गोळी.
महाल माड्या नकोत नाथा माथ्यावर दे छाया, महाल माड्या नकोत नाथा माथ्यावर दे छाया, गरजे पुरती देई वसने जतन कराया काया. गोठविणारा नको कडाका नको उन्हाची होळी, गोठविणारा नको कडाका नको उन्हाची होळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
महाल गाड्या हव्यात माझे प्रॅक्टिस चालव भारी. अरे महाल गाड्या हव्यात माझे प्रॅक्टिस चालव भारी. पंढरपूरची कसली मर्दा घडव विदेशी वारी. पंढरपूरची कसली मर्दा घडव विदेशी वारी. हॉस्पिटलाचा हवा पसारा हवी स्वतःची टोळी. हॉस्पिटलाचा हवा पसारा हवी स्वतःची टोळी. देणाऱ्यांना रोग हजारो इवली माझी गोळी, इवली माझी गोळी.
सोसे तितुके देई याहुनी हट्ट नसे गा माझा, सौख्य देई वा दुःख ईश्वरा रंक करी वा राजा, रंक करी वा राजा. अपुरे पण ही नलगे नलगे पस्तावाची पाळी, अपुरे पण ही नलगे नलगे पस्तावाची पाळी. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी.
अंती एकच देई लाडिक हट्ट असे गा माझा. अंती एकच देई लाडिक हट्ट असे गा माझा. उंच देई वा गिड्ड ईश्वरा रोड असो वा बोजा. उंच देई वा गिड्ड ईश्वरा रोड असो वा बोजा. कसली पण दे पण दे डॉक्टर, कसली पण दे पण दे डॉक्टर पत्नी दे टाळी. कसली पण दे पण दे डॉक्टर पत्नी दे टाळी. देणाऱ्यांना रोग हजारो इवली माझी गोळी, इवली माझी गोळी दे टाळी.